राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाची पोटनिवडणूक पुढच्या 2 महिन्यात लागेल असा अंदाज. हा अंदाज ह्या मुद्द्यांवरती आधारित आहे, कारण एखाद्या ठिकाणी एखादी व्यक्ती जर गेली तर त्या ठिकाणी लागलीच निवडणूक घेतली तर मतदारांमध्ये सहानुभूती कायम राहते. अन्यथा जर 4 महिने, 5 महिने, 6 महिने लावले तर लोक इथे काल काय खाल्लं ते आज विसरून जातात. त्यामुळे मागच्या 5-6 महिन्यात काय घडले हे विसरून जातील ही गोष्ट लक्षात घेऊन, सहानुभूतीची लाट लक्षात घेऊन राहुरी विधानसभा मतदारसंघात 2 महिन्यातच पोटनिवडणूक लावली जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता प्रश्न तयार झालेला आहे की राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले होते. त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र अक्षय कर्डिले मैदानात असतील यावरती विखेंनी शिक्कामोर्तब केला. प्रश्न तयार होतो की ही पोटनिवडणूक बिनविरोध होईल की प्रतिस्पर्धी म्हणून प्राजक्ता तनपुरे उभे राहतील, आणि जर प्राजक्ता तनपुरे उभे राहिले नाही तरीसुद्धा अक्षय कर्डिले यांची निवडणूक बिनविरोध होईल का? प्रश्न ह्या मतदारसंघात असा आहे की लोकांच्या मनात काय यापेक्षा पुढाऱ्यांच्या मनात नेमकं काय हे यावरती या मतदारसंघाचं गणित बांधलं जाऊ शकतं. शिवाजी कर्डिले हे नाव फक्त आमदारकीपुरते लिमिटेड नव्हतं, मंत्रिपद त्यांच्याकडे होतं, जिल्हा सहकारी बँक त्यांच्या ताब्यात होती. जवळपास नगर दक्षिणचं निम्म्याहून जास्तीचं राजकारण शिवाजी कर्डिले पाहत होते. विखेंची एंट्री 2019 नंतर झाली, त्याआधी शिवाजी कर्डिले होते. आणि शिवाजी कर्डिलेंनी इथले जे काही मतदार आहेत, इथले जे काही राजकीय पुढारी पदाधिकारी आहे त्यांचा एक जाळं तयार केलेलं होतं. जिल्हा परिषदेचं सदस्य असो, पंचायत समिती असो किंवा नगर परिषदेचं गणित असो, शिवाजी कर्डिलेंचा गणित आधीच जुळलेलं असायचं आणि म्हणून शेवटचा हुकमी एका म्हणून त्यांना वापरलं जायचं. थोडक्यात मी तुम्हाला 2024ची विधानसभा निवडणुकीची या मतदारसंघातील पार्श्वभूमी सांगते की आत्ताच्या घडीला अक्षय कर्डिले यांची बिनविरोध निवडणूक सोपी का नसेल, यासाठी कुठली गणितं कारणीभूत ठरू शकतात. शिवाजी कर्डिले यांची ही निवडणूक शेवटची आहे अशी म्हणूनच 2024ची विधानसभा निवडणूक लढवली गेली, तसाच प्रचार आणि प्रसार करण्यात आला होता. प्राजक्त तनपुरेंकडे मंत्रिपद होतं, ते विद्यमान आमदार होते. प्राजक्त तनपुरे यांना असा अंदाज आणि असा विश्वास होता की आपल्या कामांच्या जीवावर आपण हा मतदारसंघ सहज खेचून आणू शकतो. ह्या मतदारसंघात तिहेरी लढत झाली तर शिवाजी कर्डिले यांना फायदा होतो, दुहेरी लढत झाली तर प्राजक्ता तनपुरे यांना फायदा होईल असा अंदाज प्राजक्ता तनपुरे यांचा असावा. इकडनं शिवाजी कर्डिले किती अपडेट आहेत याची माहिती तशी कमीच होती, पण जेवढी माहिती घेतली गेली त्यावेळी शिवाजी कर्डिलेंची यंत्रणा ही बऱ्यापैकी या विधानसभा निवडणुकीत अक्षय कर्डिलेंनी हँडल केली अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या. या मतदारसंघात निवडणुकांच्या तोंडावरती अमाप पैसा दोन्ही बाजूंनी खर्च झाला. कर्डिले यांनाही तितकाच निवडणुकीसाठी पैसा लावला आणि तनपुरे यांनीही तितकाच पैसा लावला, या जोरदार चर्चा झाल्या.
हिंदू मुस्लिम हा मुद्दा जो होता तो विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा टर्निंग पॉईंट ठरला. हिंदुत्ववादी नेते म्हणून शिवाजी कर्डिलेंनी राहुरी मतदारसंघामध्ये प्रचार केला होता, तर प्राजक्त तनपुरे हे सेक्युलर पक्षाचे नेते म्हणूनच प्रचारात राहिले. जात धर्म या गोष्टींवरती जास्त काळ खेळले नाही. हे सगळं करत असताना जवळपास निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघ हा शिवाजी कर्डिलेने आटोक्यात घेतला होता, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही 2019ची निवडणूक हलक्यात घेतली म्हणून आमचा पराभव झाला. तर प्राजक्त तनपुरे यांना आत्मविश्वास म्हणा किंवा मग अतिआत्मविश्वास होता की आपल्याकडे मंत्रिपद होतं, आपण बऱ्यापैकी मतदारसंघांमध्ये पोहोचलोय, आपण बरीचशी कामही केली आहेत, असंही प्राजक्त तनपुरेंना वाटत होतं. म्हणून निवडणूक आपण मारू म्हणून प्राजक्त तनपुरेंनी निवडणूक हलक्यात घेतली. आता तनपुरे आणि शिवाजी कर्डिले दोघंही मातब्बर लागले होते. राजकीय गणित आणि विधान समीकरण जुळवाजुळवीची होती म्हणून जशाच तशी ही टसल झाली. आता अक्षय कर्डिले जर शिवाजी कर्डिलेनंतर निवडणुकीच्या मैदानात येणार असतील तर प्राजक्त तनपुरे हे सहजासहजी हा मतदारसंघ अक्षय कर्डिले जर सोडतील का, हा तयार झालेला पहिला प्रश्न. जर आत्ता जनगणना होतीये आणि 2019ला जर मतदारसंघ पुन्हा विभागले जात आहेत तर राहुरी तनपुऱ्यांकडे जातोय आणि इकडचा मतदारसंघ पुन्हा कर्डिलेंकडे येतोय हे लक्षात घेऊन प्राजक्त तनपुरे हा मतदारसंघ सोडतील की 2024ला जो हलगर्जीपणा आपल्याकडून झालाय आणि म्हणून आपली विकेट पडली ही गोष्ट लक्षात घेऊन तनपुरे पुन्हा एकदा ह्या मतदारसंघात उभे राहण्याची रिस्क घेतील, या दोन गोष्टींवर ठरणार की ही निवडणूक बिनविरोध होते की नाही. आणखी एक फॅक्टर असा आहे की लोकांच्या मनात काय यापेक्षा पुढाऱ्यांच्या मनात काय हे मी का म्हणते, कारण शिवाजी कर्डिलेंच्या जागी अक्षय कर्डिलेंना उभं करणं, भाजपची लाट, सत्ता किंवा समीकरण लक्षात घेऊन अक्षय कर्डिलेंनी निवडून येणं आणि राहुरी मतदारसंघ पुन्हा एका कर्डिलेंच्या हाती देणं म्हणजे जे दिग्गज बऱ्याच काळापासून शिवाजी कर्डिलेंपासून दबा धरून बसलेले होते त्यांना झेप घेण्यासाठीचा आवाका न सोडणं. अक्षय कर्डिले उभा राहणं म्हणजे पुन्हा एकदा जे प्रस्थापित कर्डिलेंच्या विरोधात किंवा कर्डिलेंसोबत राहून या मतदारसंघासाठी मोर्चे बांधणी करत होते त्यांच्या सगळ्यांच्या मनसुब्यांवर पाणी फेलवणं. त्यामुळे पाहण्यासारखं हे सुद्धा असणार आहे की इकडे जरी प्राजक्त तनपुरे यथाकदाचित आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी किंवा एक पुन्हा रिस्क घेण्यासाठी निवडणुकीत उतरले तर कर्डिले विरुद्ध तनपुरे हे थेट लढत होईल. पण जर बिनविरोध यायचं ठरले तरी सुद्धा खरोखर अक्षय कर्डिलेंच्या विरोधात कोणीही उभं राहणार नाही का? महायुतीमधीलच कोणीतरी आणखी एक अक्षय कर्डिलेंच्या विरोधात पॉइंट तर केला जाणार ना ना, असे प्रश्न ह्या मतदारसंघात आहेच. आता विखेंनी भूमिका घेतली की आम्ही अक्षय कर्डिलेंच्या पाठीशी उभे आहोत, संग्राम जगताप अक्षय कर्डिलेंसाठी यावेळी तरी या मतदारसंघात लक्ष घालतील. चर्चा होती की धनश्री विखे या राहुरी मतदारसंघातून कॅन्डिडेट दिसू शकतात, मात्र विखेंनी त्या गोष्टीवरती लवकरच पांघरून टाकत वेगवेगळ्या ठिकाणी छोट्या मोठ्या सभा घेत हे सांगितलं की आम्ही कर्डिलेंच्या विरोधात कुठलाही मुद्दा प्लॅन करत नाहीये, उलट आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
त्यामुळे धनश्री विखे यांचा मुद्दा जरी साईडला झाला असला तरी आणखी किती छुपे रुस्तम आहेत जे अक्षय कर्डिले यांची उमेदवारी नको म्हणून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती डोकं वर काढतील, यावरती पुढाऱ्यांचं राजकारण ठरेल. आणि लोकांचं गणित राजकीय एवढंच की जसं मी ह्या आधी एक व्हिडिओ केला होता की 11 महिन्यांच्या शिवाजी कर्डिले यांच्या कार्यकाळात शिवाजी कर्डिले हे कमी उपलब्ध राहिले, त्यांची जागा अक्षय कर्डिले यांनी घेतली. आता अक्षय कर्डिले यांनी त्यावेळी घेतलेल्या जागेत किती लोकांची कामं झालीत ह्यावरती अक्षय कर्डिले यांचं गणित हे राहुरी मतदारसंघासाठी फिट बसू शकतं. या सगळ्यांमध्ये तुम्हाला काय वाटतं, प्राजक्ता तनपुरे राहुरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक बिनविरोध होऊ देतील की ते स्वतः मैदानात येतील की आपली बार्गेनिंग पॉवर वाढवतील? आणि एवढं सगळं होत असताना सुद्धा आत्ताच्या राजकीय जिल्ह्यातील परिस्थितीनुसार अक्षय कर्डिले हे आमदार होऊ शकतील? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त.